आम्ही स्वागत करतो शांभवी बोर्डेचं. आपण टाळ्या वाजवून स्वागत करू. पुढची कविता आहे शांभवी.
प्रथमतः सर्वांना सप्रेम नमस्कार. मंचावर उपस्थितांनाही सप्रेम नमस्कार. आपणासमोर मी पामर आहे, तरीही तुमच्यासोबत बसण्याचं धाडस मला आज करावं लागलं आहे आणि खूप आनंद होतो आहे, कारण इतक्या मोठ्या व्यक्तींसोबत आपल्याला आज बसायची संधी मिळते, ही म्हणजे खरंच सुवर्ण संधी माझ्यासाठी आहे. आज हा कार्यक्रम जो आयोजित केलेला आहे तो सहारा बालग्राम अनाथालयामध्ये केलेला आहे आणि म्हणून या ठिकाणाला अनुसरून मी एक कविता तयार केलेली आहे. माझ्या कवितेचं नावच आहे मी सहारा बोलतोय. माझ्या कवितेचं नाव आहे मी सहारा बोलतोय. मन तुडुंब भरून येते या मुलांकडे पाहताना. मन तुडुंब भरून येते या मुलांकडे पाहताना, म्हणजे सहारा बोलतोय अशा कल्पनेने केलेली आहे. खरंच आनंद होतो का त्यांना माझ्या सवे राहताना? खरंच आनंद होतो का त्यांना माझ्या सवे राहताना? निरागस नि निष्पाप चेहरे माझ्यासमोर असतात. निरागस नि निष्पाप चेहरे माझ्यासमोर असतात. ते पाहून माझेही डोळे आनंदाश्रूने भिजतात. ते पाहून माझेही डोळे आनंदाश्रूने भिजतात. मीच असतो त्यांच्यासाठी त्यांचा बाबा आणि आई. मीच असतो त्यांच्यासाठी त्यांचा बाबा आणि आई. प्रेम देणारे नि भांडणारे दादा आणि ताई. प्रेम देणारे नि भांडणारे दादा आणि ताई. आनंद वाटतो, आनंद वाटतो मला ते माझ्याकडे असल्याचा. आनंद वाटतो मला ते माझ्याकडे असल्याचा. खेदही वाटतो कधी त्यांना आई बाबा नसल्याचा. खेदही वाटतो कधी त्यांना आई बाबा नसल्याचा. प्रश्न पडतो मलाही की मी सुख देऊ शकेल का? प्रश्न पडतो मलाही की मी सुख देऊ शकेल का? का लेकरू पुन्हा हे या प्रेमाला मुकेल का? का लेकरू पुन्हा हे या प्रेमाला मुकेल का? माझी एकच प्रार्थना आहे देवाकडे. माझी एकच प्रार्थना आहे देवाकडे, आई बाप हे रूप तुझं असू दे सर्वांकडे. आई बाप हे रूप तुझं असू दे सर्वांकडे. मनपूर्वक धन्यवाद.
क्या बात है.
काही मजेशीर अशाही गोष्टी या मोबाईलमध्ये असतात आणि त्याचा आपण वापर कसा करतो या अनुषंगाने एक मी कविता केलेली आहे. माझ्या कवितेचं नाव आहे वास्तव तुमचं आणि माझं. तुमचं म्हणजे आपलं, माझं म्हणजे मोबाईलचं. वास्तव तुमचं आणि माझं.
आजच्या या आधुनिक काळात प्रगती होऊ लागली आणि आपण म्हणतो मोबाईलने माणसे जवळ येऊ लागली. आजच्या आधुनिक काळात प्रगती होऊ लागली आणि आपण म्हणतो मोबाईलने माणसे जवळ येऊ लागली. मोबाईलच्या या रंगीन दुनियेत आबालवृद्ध रंगले. मोबाईलच्या या रंगीन दुनियेत आबालवृद्ध रंगले. जवळीक साधण्याचे स्वप्न आता साऱ्यांचे भंगले. हळूहळू सगळेजण आता अबोल होऊ लागले. हळूहळू सगळेजण आता अबोल होऊ लागली आणि आपण म्हणतो मोबाईलने माणसे जवळ येऊ लागली. आणि आपण म्हणतो मोबाईलने माणसे जवळ येऊ लागली. अनेक परिवारांचा मिळून असतो व्हॉट्सअप ग्रुप. अनेक परिवारांचा मिळून असतो व्हॉट्सअप ग्रुप. त्यावर मात्र सारे गप्पा मारतात खूप. त्यामध्ये सुद्धा ऑनलाईन भांडणे होऊ लागली. त्यामध्ये सुद्धा ऑनलाईन भांडणे होऊ लागली आणि आपण म्हणतो मोबाईलने माणसे जवळ येऊ लागली. आणि आपण म्हणतो मोबाईलने माणसे जवळ येऊ लागली. वाद झाले की जो तो ग्रुप सोडून जातो. वाद झाले की जो तो ग्रुप सोडून जातो. ग्रुपमध्ये ॲड करण्याची वाट पाहत राहतो. यामुळे सगळे आता एकलकोंडी होऊ लागली. यामुळे सगळे आता एकलकोंडी होऊ लागली आणि आपण म्हणतो मोबाईलने माणसे जवळ येऊ लागली. आणि आपण म्हणतो मोबाईलने माणसे जवळ येऊ लागली. नसेल काही दाखवायचं तर हाईड केलं जातं. नसेल काही दाखवायचं तर हाईड केलं जातं. असं करून तुम्हीच सांगा, टिकेल का आपलं नातं? वास्तवात जगताना मात्र ती नकली होऊ लागली. वास्तवात जगताना मात्र ती नकली होऊ लागली आणि आपण म्हणतो मोबाईलने माणसे जवळ येऊ लागली. आणि आपण म्हणतो मोबाईलने माणसे जवळ येऊ लागली. जरी असला काळाची गरज तरी दूर ठेवा त्याला. जरी असला काळाची गरज तरी दूर ठेवा त्याला, तरच ठेच लागणार नाही कोणत्याच नात्याला. इतकं सांगून सुद्धा ऐकून सोडून देऊ लागली. इतकं सांगून सुद्धा ऐकून सोडून देऊ लागली आणि आपण म्हणतो मोबाईलने माणसे जवळ येऊ लागली. आणि आपण म्हणतो मोबाईलने माणसे जवळ येऊ लागली.
धन्यवाद. मोबाईलचे दुष्परिणाम की व्यसनमुक्ती केंद्रामध्ये सध्या तुम्ही जर गेले व्यसनमुक्ती केंद्रात तर मोबाईल ॲडिक्ट झालेले मुलं ॲडमिट आहेत, मुलं मुली. म्हणजे चरस, अफू, गांजा आणि दारूचे ॲडिक्ट लोकांसोबत मोबाईल ॲडिक्ट असलेले मुलंसुद्धा आहे. लक्षात घ्या, ते व्यसन आहे. तुम्ही हळूहळू अफू खाताय त्या मोबाईलची, त्याच्यापासून दूर राहा.